जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. सुहास कांदेंनी पदाधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. नाशिकमध्ये चौदा फेब्रुवारीला एकनाथ शिंदेंची आभार सभा आहे. सभेच्या नियोजनाबाबत नाशिकमध्ये शिवसेनेची बैठक आहे. नाशिकमध्ये चौदा फेब्रुवारीला एकनाथ शिंदेंची आभार सभा होईल. यावेळी सभेच्या नियोजनासाठी शासकीय विश्रामगृह इथं नियोजन समितीचं बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीत सुहास कांदेंनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. यामुळे शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय.
समजतो. पण एक मिनिट बोलू द्या मला, एक मिनिट. परंतु सभेला अजय दादाचे माणसं येतील, माझे येतील ना. Eknath Shinde साहेबांची सभा आहे, अजय दादाची अण्णाची थोडी.
तर पाचशे लोक तेवढे मी आणलेच पाहिजे. ते प्रत्येकाने जबाबदारी घ्या. जो काय आकडा असेल, हजार असेल, दोन हजार असेल, कोणी म्हणे मी पाच हजार आणतो, पण जेवढे कोणी लोक आणणार असेल, पण ते लोक ऍक्च्युअल आणणार असेल, तो प्रत्येकाने आकडा पहिले द्या.
तर सुहास कांदेंनी पदाधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये चौदा फेब्रुवारीला एकनाथ शिंदेंची आभार सभा होणार आहे आणि या आभार सभेच्या नियोजनासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक बोलावण्यात आली होती आणि त्यावेळी शिवसेनेतील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय.